नागपूरच्या संविधान चौकात 6 मार्च 2025 रोजी दुपारी 1 ते 3 या वेळेत राज्य सरकारी जिल्हा परिषद कर्मचारी तसेच प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांचा भव्य धरणा आंदोलन करण्यात आला. राज्यातील 17 लाख कर्मचारी आणि शिक्षक आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी हे आंदोलन करणार आहेत. मागील बेमुदत संपानंतर मुख्यमंत्री यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने आणि नवीन सरकारलाही 4 महिने होत आले तरीही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. विधानसभा व विधान परिषदेत या मागण्यांवर आवाज उठवावा आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनात शासनाचे लक्ष वेधावे असे आवाहन करण्यात आले. या धरणा आंदोलनात अशोक दगडे राज्य अध्यक्ष, ज्ञानेश्वर महल्ले, नानाभाऊ समर्थ, प्रल्हाद शेंडे, वंदना परिहार, मेघा करारे, प्रशांत राऊत, देवेंद्र शिरोडकर, गिरीश दाभेकर, भावना सूर्यवंशी, शिवाजी ढुमणे, गोपीचंद कातुरे, कविता बोंद्रे आणि इतर पदाधिकारी पण सहभागी होते. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
आजचा 6 मार्च 2025ला महाराष्ट्रामध्ये स्थापित असणारी सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर, नगरपरिषद, नगरपंचायत 17 लाख कर्मचारी आजच्या या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून 18 मागण्यांचं निवेदन तयार करून जिल्हाधिकारी कार्यालयाला देण्यात आलेलं आहे आणि या सर्व मागण्यांवरती महाराष्ट्र सरकारने तात्काळ समन्वय समितीच्या घटक संघटनांना चर्चेसाठी आमंत्रित करावं, एवढंच आमचं आज निवेदन या महाराष्ट्र सरकारला आहे. प्रामुख्याने जर या मागण्यांकडे चर्चा करण्याचा जर निर्णय या सरकारने घेतला नाही तर आम्हाला नाइलाजास्तव संपासारखं, आंदोलनासारखं, तीव्र आंदोलनासारखं अशी मार्ग आम्हाला अवलंबावी लागेल. ती पाळी आमच्यावर येऊ नये अशी आम्हाला या सरकारला या माध्यमातून विनंती करायची आहे. प्रामुख्याने सरकारने महाराष्ट्रामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतला. 20 सप्टेंबर 2024ला शासन निर्णय काढला, परंतु त्याची अंमलबजावणी करण्यासाठी अजूनही सरकार तयार झालेलं नाही. 1 एप्रिल 2004 पासून ही योजना निर्माण केली आणि सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना NPSचाही पैसा नाही, पेन्शनचाही पैसा नाही, म्हणून तो तात्काळ या सर्व कर्मचाऱ्यांना प्रोव्हिजनल पेन्शन म्हणून लागू करावी ही प्रमुख मागणी आजच्या या आंदोलनात आम्ही या सरकारला करतो आहे. सरकार या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही तीव्र आंदोलनाला पुढे जाऊ, एवढंच या प्रसंगी मी सरकारला इशारा देऊ इच्छितो.
उमेशचंद्र चिलमुले, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ तथा राष्ट्रीय उपाध्यक्ष, अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघ.
आज आम्ही महाराष्ट्रामध्ये 17 लाख कर्मचाऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारी राज्य सरकारी, जिल्हा परिषद, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या माध्यमातून आज 2 तासाचा धरणे सत्याग्रह आपण आयोजित केलेला आहे. <clears throat> याचा मुख्य हेतू सरकारचं आज लक्ष वेधतोय आम्ही. मागच्या 2 वर्षापूर्वी 7 दिवसाचा संप झाला. सरकारने त्यात 1-2 प्रश्न मार्गी लावून ते अर्धवटरित्या मार्गी लावली आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आपण येत्या विधानसभेच्या निवडणुकाच्या नंतर आपण हे प्रश्न मार्गी काढू. पण 4 वर्ष 4 महिने झाले सरकार येऊन, सरकारला अजूनही कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये वेळ मिळत नाही आहे आणि म्हणून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज 2 तासाचा हा धरण सत्याग्रह आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की जो पेन्शनचा विषय आहे की कर्मचारी सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर त्याला पेन्शन मिळणार नसेल तर तो जगेल कसा? दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की <clears throat> यांना पेन्शन देताना सरकार नेहमी सरकारी तिजोरीचं कारण सांगते, पण ती सामाजिक बाब आहे. त्या समाज व्यवस्थेतला तो घटक समजा जर जिवंत राहणार नाही, जर तो सरकारी सेवेत असताना जर 50,000 कमवेल आणि नंतर पगारच नाही त्याला मिळाला तर तो त्यांनी भाजीपाला विकावा का? ही असामाजिक दरी सरकार निर्माण करताय. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की जी आउटसोर्सिंग पद्धतीने कंत्राटी पद्धत सरकारने आणलेली आहे, म्हणजे कर्मचारी सरकारचा, पगार सरकार देतो, पण ते कुठल्या तरी एजन्सीला ते नेमणुकीला देतं. तर ही फार मोठी राज्यात सरकारने घेतलेला जो निर्णय आहे हा पूर्ण समाज विघातक आहे, कल्याणकारी व्यवस्थेच्या विरुद्ध आहे. आणि म्हणून आज जे काही महत्वाचा जो तरुण वर्ग आहे, जो सेवेत आला, जो उच्च शिक्षित आहे, त्याच्या आई वडिलांनी त्याला शिकवण्यासाठी कर्जबाजारी झाला आणि त्याला मात्र 10,000 15,000च्या पुढे पगार देत नाही आणि 15-15-20 वर्ष झाले नियमितही करत नाही. तर हा सरकारला कल्याणकारी राज्य चालवणाऱ्या सरकारला मात्र ही परिभाषा शोभेशी नाही आहे आणि म्हणून हाही प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. आमचा 18 महिन्यांचा कोरोनाच्या काळामधला जो महागाई भत्ता होता तो दिला पाहिजे. आता परिस्थिती सरकारची, सरकारच म्हणते आता आमची परिस्थिती खूप चांगली आहे आर्थिकदृष्ट्या, ती दिलं पाहिजे. रिक्त पद 30% आहेत सरकारच्या टेबलवरती काम करायला नाही. तुम्ही म्हणता की आम्ही सक्षम सरकार आहोत आणि लोकांची कामं करू, पण करणार कशी? ती करणारी व्यवस्था असली पाहिजे. आणि म्हणून हे जे काही प्रश्न आहे, हे प्रश्न केवळ कर्मचाऱ्यांचे नाही, हे सगळ्या जनतेचे प्रश्न आहे, कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहे. आणि जर कर्मचाऱ्यांना जर तुम्ही पगारच देणार नसाल आणि तिजोरीचं कारण सांगत असाल तर मग विकासावरचाच खर्च आहे ना तो, म्हणजे विकासाच्या खर्चासाठीच पगार आहेत आणि कर्मचारी आहेत. आणि म्हणून सरकारने असा भेदभाव करू नये. सरकारचे कर्मचारी सुद्धा हे लाडके घटक आहेत. जशा लाडक्या बहिणी, आम्ही कोणाला म्हणत नाही की तुम्हाला का दिलं, पण ऐतखाऊ परिस्थितीने काम न करणाऱ्या घटकांना पैसे वाटतात तो बद्दल आमचं म्हणणं नाही, पण काम करणाऱ्या घटकांना त्याची चूल पेटेल निदान एवढं तरी सरकारने भान ठेवावं. आणि त्यातून सरकारने जर आता याची दखल घेतली नाही तर मग परत आम्हाला आमचा एकच शस्त्र असतो की कर्मचाऱ्यांना येऊन संप करणं, आणि 17 लाख कर्मचारी दिवशी संपाला येतील त्या दिवशी निश्चित सरकारला याबाबतीत निर्णय घेणं भाग पडेल. तर सरकारने ती परिस्थिती आणू नये यातून संदेश सरकारला जावं आणि सरकारने आमच्याशी चर्चा करावी आणि प्रश्न सोडवावे, हीच आजच्या आंदोलनाच्या पाठीमागची भूमिका आहे. धन्यवाद.
माझं नाव संगीता चंद्रिकापुरे, महाराष्ट्र राज्य ICDS पर्यवेक्षिका संघटनेची मी सचिव आहे आणि महासंघ जिल्हा परिषद कर्मचारी जिल्हा शाखा नागपूर याचे जिल्हा संघटक आहे. आजच्या ज्या मागण्या आमच्या रास्त आहेत, ज्या लिखित 18 मागण्या आहेत याचं निवेदन आमच्या सरकारपर्यंत पोहोचलेलं आहे. मागण्या आमच्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या. हे जे आहे ते खरोखरच कर्मचारी जेव्हा तळागाळामध्ये काम करतो, तळमळीने काम करतो, आपलं कुटुंब व्यवस्था सर्व सांभाळून जर का समाजाशी निगडीत काम करतो आहे तर मागण्या पण आमच्या रास्त आहे आणि ह्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे अशी आमची सरकारला मागणी आहे.